नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत शेवग्याची झाडं. तर मित्रांनो, आपण हे झाडं जून महिन्यामध्ये ह्या झाडाची लागवड केलेली. हे झाडं बघू शकता, वर खूप उंच वाढलेले, <clears throat> 17-18 फूट उंच असे हे झाडं झालेले. तर आता याला लागलेले शेंगा, तुम्ही शेंगा बघून घेऊ शकता. हे बघा, 1 ते 2, 1.5 फूट, 2 फूट या प्रकारे या शेंगाची वाढ झालेली. शेंगाची वाढही एकदम भरपूर मोठ्या प्रमाणात झालेली. तर मित्रांनो, आपण ही शेवग्याची शेंगाची तोड चालू केलेली आता. तर ही तोड म्हणजे आपण बाजारात विक्रीसाठी ह्या शेंगा आता नेऊ शकतो. तर मित्रांनो, आपण जून महिन्यात त्याची लागवड केलेली आणि आपण ह्या शेवग्या शेंगाला आता झालेले जून महिन्यात जे आपण पेरणी करतो त्यावेळेस लावलेले हे झाडं, तर यांना 7 ते 8 महिने झालेले आहेत ह्या शेवग्याच्या झाडाला. तर ही शेंग आता जून, तर मित्रांनो हे फेब्रुवारी महिन्यात आपण ही शेवग्याची विक्री चालू केलेली, म्हणजे शेंगा आलेल्या विक्रीसाठी. तर ही विक्रीसाठी शेंगा आपण आता तोडणं चालू केलेले आहे. मित्रांनो, आपल्याकडे तुम्ही बघू शकता, आपल्याकडे कमी सरस 5 ते 6 झाडे, फक्त 5 ते 6 झाडे, पण 5 ते 6 झाडाला एकदम उत्पन्न हे चांगलं आहे. म्हणजे ह्या शेवग्याचे शेंगाचे तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस <clears throat> लागवड केली ती किंवा ऑक्टोबर, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर महिन्यात 400 रुपये किलो या प्रमाणात ह्या शेवग्याला भाव होता. पण त्यावेळेस आपल्याकडं शेंगा उपलब्ध नसल्यामुळं आपण तो भाव घेऊ शकलेलो नाही आहे. तर आता सध्या आपल्याला आपल्या शेवग्याला शेंगा आलेले आहे. तर ह्या शेवग्याला आता बाजारामध्ये 20 रुपये पावशेर या प्रमाणात विक्री चालू आहे, म्हणजे 80 रुपये किलो, 80 रुपये किलोप्रमाणे चालू आहे. तर आपल्याकडं फक्त 5 ते 6 झाडे, 6 झाडाचं जे उत्पन्न आहे हे भरपूर प्रमाणात आहे. तर भरपूर प्रमाणात मानल्यापेक्षा ह्या 6 झाडाचं उत्पन्न हे आपल्याला पहिल्या तोडीला मी जे वेळेस तोडला होता ह्यो फेब्रुवारी 7 तारखेला तोडला होता मित्रांनो. तर त्या दिवशी 5 झाडाचं मला 1 ते 1,500 रुपये असे शेंगाचे पैसे झालेले ह्या. तर आपली आता ही दुसरी तोड आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण शेंगा तोडून घेतलेले आहेत. हे बघा, ह्या वर तर तोडणं चालू आहे. हे बघा, याच्या साह्याने तोडून घेतो मी. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे तोडतो ते. हे बघा, हे बघा मित्रांनो, या प्रकारे आपण येळूच्या साहाय्याने आणि त्याला एक वर असा धारदार विळा बांधलेला आहे आणि त्याच्या साहाय्याने आपण तोडून घेतलेलं आहे. तर मित्रांनो, हे झाड असतं कुचकं, म्हणजे थोडेफार फाटी मोडली ओढली की ती मोडून जाते. त्याच्यामुळं आपण या प्रकारे हे शेंगा काढण्यासाठी एक जुगाड तयार केलेलं आहे. हे बघून घेऊ शकता. या प्रकारे म्हणजे दात्र्याला थोडंफार टच झालं आणि ओढलं की बरोबर शेंगा पडतात. तर मित्रांनो, आपण आता बघू शकता आपल्याकडं सगळ्या शेंगा किती झालेल्या आहे हे तुम्हाला मी दाखवितो. तर मित्रांनो, हे बघा, हे आपल्याला टब भरून शेंगा इथं समजा सगळ्या झालेल्या आहेत. तर आपण पहिल्या तोडीला जास्त शेंगा तोडल्या होत्या, ह्या तोडीला थोड्याफार कमी. तरी मित्रांनो, ह्या शेंगा 8 ते 10 किलो शेंगा भरू शकतात. 10 किलो जरी शेंगा पकडल्या तरी 800 रुपयाच्या शेंगा आपल्याला दुसऱ्या तोड्याला व्हायला लागलेल्या आहेत. हे बघा, ही एकच झाड आहे, खाली बघून घेऊ शकता. आणि त्या साईडला एक आहे आणि ह्या साईडला एक, ही एक, ही एक, म्हणजे असे 5 झाडं आहे आपल्याकडं. हे बघा, फुलं बी चालू आहे त्याला. आणि खर्चा जो कोणता खर्च असतो म्हणजे खत व्यवस्थापन आणि कीटकनाशक व्यवस्थापन, हे आपण जे फवारणी हे फुल गळ होऊ नये म्हणून शेंगा लावामुळं त्याच्यासाठी सगळे जैविक फवारणी सगळे आपल्या घरी उपलब्ध असणारे औषधे, जे समजा हे फुल जास्त प्रमाणात समजा आले आणि याचे जे शेंगाची लहान लहान शेंगाची अशी गळ होऊ नये याच्यासाठी आपण काय केलेलं आहे, याच्यात ताक 1 लिटर ताक आणि पावशेर गूळ हे दोन्ही मिक्स करून फवाऱ्याच्या साहाय्याने फवारणी करून घेतलेली आहे झाडावर. आणि फवारणी केल्यामुळं जे काही आपले मधमाशी असते ती ह्या झाडाला पोलनच्या साहाय्याने पोलन करते समजा, आणि शेंगा ह्या भरपूर प्रमाणात लागत आहेत, त्याच्यामुळं हे शेंगाही भरपूर येते त्याला. आणि खत व्यवस्थापन म्हणलं तर आपण याला शेणखत हे झाडाच्या बुडाला असं एक एक टोपलं टाकून घेतलेलं आहे, त्याच्यामुळं आपल्याला भरपूर असं उत्पन्न भेटत आहे. म्हणजे खर्च कमी आणि उत्पन्न जास्त याप्रमाणे हे शेवगे झाडाचे चालू आहे आपलं कार्य. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.